ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरातील जनजीवन सुरळीत, पोलिसांचा ठिकठिकाणी बंदोबस्त. महाविकास आघाडीकडून देण्यात आलेल्या महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आलाय. मात्र तरी देखील बदलापूर शहरात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. बदलापूर रेल्वे स्टेशन, मार्केट परिसर आणि मुख्य चौकात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले. बदलापुरातील अत्याचाराच्या घटनेनंतर महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदचं आवाहन केलं होतं. मात्र हा बंद मागे घेण्यात आला तरी देखील शहरात आंदोलन होण्याच्या शक्यतेनं पोलिसांनी ही खबरदारी घेतली आहे.
काय सांगाल, बंदची हाक होती, मात्र बंद मागे घेतलाय, कसं पोलिसांचं?
बदलापूर पूर्व आणि पश्चिम परिसरामध्ये जनजीवन सुरळीत सुरू आहे. रेल्वे स्टेशनवरील देखील बंदोबस्त आहे व कोणत्याही प्रकारे बंदबाबत किंवा कुठेही कोणताही आंदोलन किंवा असा कोणताही प्रकार नसल्यामुळे लोक देखील मोठ्या प्रमाणावर बाहेर पडतायत, दुकाने देखील उघडतायत आणि त्यामुळे कोणत्याही अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये. जनतेच्या संरक्षणासाठी पोलीस सर्व ठिकाणी सतर्क आहेत.
सध्या बदलापूर शहरातील जनजीवन सुरळीत सुरू असून नागरिक आपल्या कामानिमित्त बाहेर पडले. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.